नान्नज मार्डी माळढोक अभयारण्य व बैरागवाडी मार्डी वन क्षेत्रास लवकरच संरक्षक तारेचे कुंपण घालणार, वनमंत्री नामदार सुधीर मुनगंटीवार यांचे आमदार यशवंत माने यांना आश्वासन. वन्यजीवामुळे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना त्वरित नुकसान भरपाई मिळणार, वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी दिले सोलापूर जिल्हा व उपवनसंरक्षक अधिकारी धैर्यशील पाटील यांना फोन करून सूचना. मोहोळ मतदारसंघातील मोहोळ तालुक्यातील बैरागवाडी व पंढरपूर तालुक्यातील बार्डी या वन विभागातील वन गायींमुळे तसेच उत्तर सोलापूर तालुक्यातील नान्नज मार्डी माळढोक अभयारण्यातील वन्यजीवांमुळे शेतकऱ्यांना होत असलेला त्रास व झालेल्या पिकांच्या नुकसानीबाबत आमदार यशवंत माने यांनी मुंबई येथे वनमंत्री सुधीर मुनगंटीवार साहेब यांची भेट घेऊन लेखी पत्राद्वारे वन्य प्राण्यांच्या शेतकऱ्यांना व शेतातील पिकांचे होत असलेल्या नुकसानीबाबतची माहिती दिली व माळढोक अभयारण्याला तसेच बैरागवाडी व बार्डी वनक्षेत्रास संरक्षक तारेचे कुंपण घालणे गरजेचे आहे, यासाठी त्वरित निधी द्यावा व वन्यजीवांमुळे शेतकऱ्यांच्या झालेल्या नुकसानाचा पंचनामा होऊन देखील अद्यापही नुकसान भरपाई मिळाली नाही हे निदर्शनास आणून दिले. अशा शेतकऱ्यांना त्वरित नुकसान भरपाई द्यावी अशा सूचना वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी सोलापूर जिल्ह्याचे उपवनसंरक्षक अधिकारी धैर्यशील पाटील यांना आमदार यशवंत माने यांच्यासमोरच फोनवरून सांगितले.